कसं काय चाललंय मग?
बरं चाललंय.
बरं चाललंय का?
बरंच म्हणायचं तर काय.
होय, नाजूक नाजूक चाललं ते.
हम्म. मग काय बसून बसून.
स्वराज चाललाय अभ्यास तिथं. काय झालंय इकडे बॉक्स हे पडलं ते, इकडे बी आमचा राडाच चाललाय तापा असा.
हा काय स्वतःच्या हातानं.
रात्री केलं काय कुरिअर पॅकिंग ती काय बॉक्स तिकडं, आणि आता बी चाललंय. काय महत्वाचं माहिती आहे का? आणि आता किती वाजले माहिती आहे का? आता दीड वाजून गेली या. आणि माझं चाललंय पॅकिंग. मी तुम्हाला दाखवतो पॅकिंग करताना कसं कसं पॅकिंग करतो, हे का नाही? हा, आणि हे चाललंय सांड घालायचं आपलं बसून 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 एका जाग्यावर.
हो मग काय एका जाग्यावर तर काय उड्या मारून करू का?
आणि लय मळलंय आज तिने बी.
आता हाय तर तेवढं काय करू.
चालतंय असून द्या, चाललंय.
वर लोड येतंय नाही करणार.
हम्म, तेवढं येणार ताई बैल का आता? हा,
तर अक्षर चांगली काढता काढता कसली अक्षर काढते अक्षर मोठे अक्षर काढते तसली कुणी शिकवलंय ग पोरीला?
तर इथं चाललंय माझं पॅकिंग करायचं. मी कॅमेरा सेट करतो काय आता तुम्हाला दाखवण्यासाठी. इथनं दिसतंय सगळं आहे का नाही?
हम्म. दिसतंय उलट इथनच. मसाला शेवळ्या.
कुरडे राडाच आहे. बरं लक्ष ठेव बरं का इथं हे दिसतोय का बघ.
हो हो हो.
काय नाही बघ आता भरपूर आहे बरं का, पण आता ऑर्डर टाकू नका. टाकायचं असेल तर टाकून ठेवा, पत्त नुसतं, पैसे कुणीही देऊ नका, कारण की आठ दिवस बंद राहणार आहे, तिथून पुढं केलं जाईल, हे का नाही?
हम्म ऑर्डर टाकून ठेवा परत एकदम टाकतात सगळे.
पाडवा शेवट पाडवा या शनिवारच्या सगळ्यांची कुरिअर करून टाकणार आहे, कोणाचं ठेवणार नाही. रविवारपासून पाडवा, गुढीपाडवा, आणि गुढीपाडव्याला म्हणतोय व्हायचं बरं का, निवांत राहायचं, कारण की लय लय ताप झाला या मला बी आणि बायकोला बी.
इकडे दे मी देते तू तू काकाला वाढलेला का तशा?
आता व्हायचं विश्रांती, आठ दिवस धार पडली या, निवांत राहायचं, पत्त घ्यायचं, परत व्हायचं घरचं बी काम करायचं, हे का नाही?
हम्म घरातली साफसफाई.
रानातली कामं करायची ती. तर आता मी एक एक घेतो.
सॉरी मला अक्षर असले पटत नाही कुठली असले लावलीत अक्षर तुला.
हम्म, त्या ताईंचं घेतो.
तिकडे असले इतके मोठे अक्षर काढते बारकी बारकी काढते.
हम्म, असं करूया, एक एक पत्ता घेतो मी. काय होतंय परत लय लोड आहे, लोड म्हणजे लय लोड आहे परत.
हा क इथं वय पुढे.
हा
आखली इथं आखले की
मसाला मसाला ऑर्डर जवळजवळ वीस किलो कडं मसाला गेलाय मालवणी सुकट. ऑर्डर भरपूर आली आहे आणि केलाय मसाला हाय असा सगळा संपला.
तिथं आखवय आखली की तिथं बी.
होय ग, मी दिसतोय का त्यात ग?
हो हो
बकी
जर पोरे करा अभ्यास.
नाही तर मी बॉम्ब लायचो.
नाही नाही दिसतंय सगळं दिसतंय मग.
हा चालाय का? आकडे पडतात का?
हो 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 हो.
आणि सगळा संपला मसाला. आणि इथं आता ऑर्डर बी यायला लागली आणखी मसाल्याच्या, पण आता ऑर्डर घेऊन ठेवणार आहे. आणि ज्याची लवकर ऑर्डर घेऊन मी ठेवील, ऑर्डर देतील त्यांना बघा दहा तारखेनंतर लगेच मिळेल, नाहीतर मग पुढे लांबलं जाईल. जेवढे ऑर्डर तुम्ही लेट देताल आम्हाला बनवाय बी ताप होणार आहे का नाही?
हम्म लवकरात लवकर. तर तू माझं काय अक्षर काढते वय पोरगी मोठीची मोठी.
आता हे दोन दिवस आम्ही बनवणार आहे. कुरड्या तर बंद केल्या बनवायच्या कधीच, कारण आमुष्या धारत आम्ही तसं काय बनवत नाही, कारण की देवासाठी कुरड्या वापरतो आपण.
अगं इथं बारीक बारीक चालत नाही ते देवाला.
हा उपासासाठी सामान बाकीचं वापरतो, मग त्या त्यातलं चालत नाही ना. मग धारत आम्ही आमुष्याचं बनवत नाही.
तुम्हाला तर कोणाला चालत असेल तर बनवून दिलं जाईल. कोणाला चालत असेल तर दिलं जाईल बनवून.
नाही पण ते बंदच ठेवायचं, थोडं तुला आराम बी द्यायचा या आणि मला रान बी काम आहे, त्यामुळे मी थोडंसं आता लक्ष द्यायचं या आमच्या बायकोकडं, कारण बिचारीला लय ताप द्याय लय ताप दिलाय मी. हे का नाही हो म्हणती लागा तू स्वरा टावेल कुठं मी ग?
हम्म. तिला काय माहित आहे तुम्ही कुठं
टावेल बाहेर चाल तो T shirt T shirt T shirt दे, टी शर्ट टी शर्ट दे की तेवढा. ठीक आहे छाया उठून
ती अभ्यास करते की काय करायचं तुम्हाला?
दे की लागायचं दे तर टी शर्ट दे की. फॅनच लावावं लागेल, लय घामाघूम होतं याच, ऐकतच नाही की अहो आपण माया करायचा तू पण आपली माया कोण करत नाही, मग मग माया कोण करायचं आपलं?
स्वरा
असंच आहे बघा, मदत करत नाही ती, माया करत नाही ती. बाबा आपला पप्पा आपला नवरा कष्ट करतो या, रात्री किती वाजता जेवला आणि किती वाजता झोपलाय, मग त्याचं आहे का ह्यांना काय? आणि मी म्हणतो तिला आराम द्यायचा तर तीच म्हणती नाही आराम नाही घ्यायचा, हे का नाही ग? आता जाऊन द्या टी शर्टच वापरतो कसं आहे. पण काय झालं या फॅन खरं लावलाच पाहिजे. पाऊस कुठं पडतोय ते बी सांगा पाडव्याच्या मुहूर्तावर.
असं ते कर, तुला कसं येतंय तसं लिहा.
आज बघा ढगले जोरात आहे, आज कुठं ना कुठं पडणार आहे.
पाऊस बाहेर चालू आहे की छत्तीसगडला.
हम्म ते बाहेर कुठं कुठं चालू आहे ते बी सांगा. आणि बाहेरच्या दोन ऑर्डर आहेत आपल्या, ती बघा आता एक तारखेनंतर आहे का नाही
हम्म. स्वरा तसं मला लागतंय पण तू कर अभ्यास.
त्यांचं बनवून ठेवून बनवून ठेवतो त्यांचं आता दोन दिवसात सोमवार त्यांचं कुरिअर केलं जाईल, तो पण थांबायचं.
मला नाही असलं पण लिहिलेलं पटत.
लाईट बी लय कमी दिसतीय,
लाईट आली असेल आता.
आवाजच लय मारा कमी मारतीय.
मग आता लाईट जाईल, मोटरची लाईट जाते.
हम्म बर, हे अर्धा किलो अं, चार ठिकाणी चार किलोचं आठ पॅकिंग करायची ते. मला तर वाटतं खरंच फॅन लावावा.
लावा की.
लावायचा कुठं?
जरा तुला नाही लावा येत फॅन.
अहो लय अवघड, लय अडचण झाली.
फॅन आत ठेवलाय ताई घरात नेऊन.
नका लाव, नका लाव, नका लाव, तू बाहेर बस, तुला फॅनची गरज नाही. बस बाहेर, बाहेर बस, तिथं उकाडतं या लाईट म्हणून मी बसलो इथं, लाईट आहे म्हणून.
पडशील पड बघ.
माझं लाईटीचं काम आहे, नाही मी बाहेर चालू असतो. ऐकतच नाही त्या पोरं बी ऐकत नाही, ती बायको बी ऐकत नाही.
पोहे ठेवले तिथं जखा कपाटावर आहे
काय काय कपाटाव आहे?
पोहे.
होय
जा हो, खाया ठेवले तुला पोहे, जा जा जा.
कपाटाव
हो, आतले भांड्याच्या कपाटावरचे तिथं आहेत आत.
आता कशाला लावती इथनी तिला, दमन जा.
तुला मगाशी म्हटलं काय करून देऊ,
आपलं नाही ग, आपल्याला दुकान बांधायचंय स्वरा.
पप्पा तुम्ही बोलते बदमाशीचा
हा जाऊ बर, पहिलं बाथरूम बांधू.
कुठं या मम्मी कुठं या
ताटात आहे की पुढं गावलं का?
आपल्याला दुकानच बांधायचंय पहिलं. लय दिवस झालं दुकानाचं डोक्यात आलंय. आणि काय झालंय,
मगाशी म्हटलं अंड्याची पोळी करून देऊ का, घाललं सांडगं घालाय बसायच्या आधी तर काहीच नाही. माणसाला तर लावती का नाही उठायला. रोज काय थोडं सांडगं असतं, तर आज जास्त घेतलं या.
दमन जा.
जका जका दूध खाऊ का?
हा खा जा. हम्म.
अहो, झाले हे चालले का?
बरोबर जा.
दिसतंय व्यवस्थित ग.
हा दिसतंय.
चारच्या गाडीत गेलं पाहिजे आम्ही.
हम्म.
पोस्टाचं काय त्याला द्यायला सांगितलं मी.
उद्या जाणार आहे ना?
उद्या बी जायचंय आणखी.
हम्म.
आता दोन तीन दिवस, तीन दिवस असंच चालायचं आता पळापळी. कुणाला गुढीपाडव्याच्या मुहूर्ता मिळेल, कुणाला लेट मिळेल, राग मानून घेऊ नका, है का नाही?
आता पुणे मुंबईचं आहे का नाही, ती काय लगेच मिळतं. आता उल्हासनगरचं कसं आहे, डायरेक्ट गाडी गेली तर शनिवार मिळू शकतो आहे का नाही, म्हणजे त्यांना मिळेल, मिळून जाईल.
हम्म.
काय काय एखादा बॉक्स सोमवारी कुरिअर होईल किंवा शनिवारी होईल, पण होईल, काय अडचण येणार नाही. आमच्यात बी आधू माणूस आहे, काळजी घ्यावी लागते आम्हाला त्याची,
हाय हाय हाय, तुम्ही जेवून घ्या.
ऐकावं लागतं बाई तिचं बी, आपलं बी ते ऐकते मग,
हा जेवा जेवा.
मम्मी
हा हा ती जेवा आधी मग लिहित बस अजून.
आहे का नाही बायको? ए बायको, बायको काय म्हणते?
काय
मम्मी
बायको म्हणू नको, मग मी म्हण म्हणते
मम्मी, मम्मी म्हणजे मेलेलं मड, मम्मी म्हणायचं नाही. यम यम आई म्हणायचं, आई, आय आणि आत्मा, ई ईश्वर, मम्मी नाही.
मला नको मम्मी मम्मी
सरा उलट बोलू नको.
ध्यानात ठेवायचं. मी काय म्हणतोय, आई, ए माझी आई म्हणायचं, मम्मी नाही.
चल चल देते पितळी तुला भाकरी बी चल काला करून देते चल.
नको नको बाबा खात बाय
मग
बा खात
हो
देऊ का काला करून तुला?
घरात बसून जेव, तिथं इकडे येऊ नको जेवाय ताडी घेऊन.
मम्मी किमती बिस्त
हा हो.
आईस्क्रीम.
जेव एकदाच फुल पोट भरून, भाकरी नसली तरी जे टोपल्यात आहे. आणि कर शांत खेळ कुठं.
गव्हाचं पीठ आहे का ग?
हाय.
वय संध्याकाळी करा चपात लागा, चपात्या पनीरची भाजी खाऊन द्याला का? एक माणूस मटण खात नाही लागा, ती तर खाऊन द्या. हा तुम्ही तुला खा म्हणजे तू बी खाईना मटण. आणि कसं आहे माहित आहे का, आम्ही विठ्ठलाचं बघताय की रामकृष्ण हरी म्हणायचं, रामकृष्ण हरी. आज लाईट मूडच नाही माझा, खरं सांग तुला, लाईटच नाही ग.
हा.
कसं बघ की आवाज बी व्हायना, पटापटा उरका नाही.
नाही ह्याच्यामुळं मोटराची लाईट आहे ना, गडीवरच्या बघा फुली आता लाईट.
हा असा ताप देतो लाईट बी, लय ताप देतो.
संध्याकाळ फुल असते,
अगं संध्याकाळी मग संध्याकाळी पॅकिंग करायला नाही, संध्याकाळी लय काम आहे, कुठलं काम करावं डोकं चालत नाही.
संध्याकाळ हळकुंड फोडायला लागते.
हळकुंड, उडदाचं पापड फ्रीज मध्ये ठेवलं का?
हम्म.
नाही, उडदाचं पापड एकदा लाटाय बसतो म्हणजे पाच सहा किलो इथं झटकाच मारून घ्यायचा, व्हायचा बोजला आणि काय घेतात तवा विठ्ठल विठ्ठल म्हणायचं, विठ्ठलाचं नाव घ्यायचं लगेच उरागतं.
टाकून. हम्म.
हो काय कोणा कोणाकडे पाऊस आहे ते सांगा. आमच्याकडे नाही बघा, आमच्याकडे लय उकाडा आहे.
आता आबाळ येते येईल बी.
नुसता आबाळ येतंय बाजी, पडा नाही पाऊस.
दरवर्षी पाऊस येतो पण ह्या वर्षी गव्हाच्या हरभऱ्याच्या नुकसान करा येते.
हम्म काय झालंय, कुरडया अं, कुरड्या बनवायचा दोन तीन दिवसाला बंद केलंय ना. आता आमुष आल्यामुळे भिजवायचं बंद केलं, त्यामुळे काय झालंय, एक दोन एक पॅकिंग राहिली, एक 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 होऊन जाईल.